नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. तर आज मी जे ब्लाऊजचे पॅटर्न घेतले होते, पेपर कटिंगचे पॅटर्न घेतले होते साईजनुसार, त्यामधल्या छत्तीस साईजचा ब्लाऊज मी तुम्हाला इथं कटिंग करून शिवून दाखवणार आहे. त्याचं फिनिशिंग साईज सगळं दाखवणार आहे. खूप जणांना डाऊट होता की आपण पण पॅटर्न मागवलेत पण एक्झॅक्ट ब्लाऊज चांगला व्यवस्थित शिवता येईल का नाही. माझ्या स्वतःच्या मनात डाऊट होता की मला येईल का नाही, नक्की चांगला ब्लाऊज बसेल की नाही. तर मी आज तो ब्लाऊज कसा होतोय तो अजून बघूया आपण, कसं कटिंग करायचं, कुठे कुठे काय वाढवायचं, सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कं व्यवस्थित सांगणार आहे. सो आजचा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा तरच समजेल, नाही तर काही एक समजणार नाही. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला.
तर बघा, हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. आता ब्लाऊज किती साईजचा आहे कसं चेक करायचं, तर छाती एका साईडची छातीचा पार्ट जो आहे पुढच्या भागाचा तो चेक करायचा की ते नऊ आला तर नऊ चौक छत्तीस असं साईज आपण घ्यायची असते. तर आता छत्तीस साईजचे जे माझे पॅटर्न होते कवर ते मी काढते. आता हे खूप जास्त पॅक व्यवस्थित केलेलं असतं, तर जे वरचं जे पांढरं आहे की नाही साईडचं, तर ते फेकून नाही द्यायचं, ते आपल्याला जपून ठेवायचं आहे. ह्यासाठी तुम्हाला सेपरेट फाईल करायची आहे. मी सुद्धा हे अगदी व्यवस्थित फाईलमध्ये ठेवलेलं आहे. आणि पॅटर्न लक्षात राहण्यासाठी ह्या पॅटर्नच्या प्रत्येक तुकड्यावरती ना छ साईज लिहायची. तर छत्तीसचा आहे तर बघा ह्याच्यावरती छत्तीस ऑलरेडी लिहिलेलं आहे, त्यामुळे लिहायची गरज नाही. जो लाल तुम्हाला डाग दिसत आहे ना, डा असा गोल गोल सर्कल, त्याच्यामध्ये छत्तीस साईज लिहिलेला आहे. त्यामुळे तुमचे पॅटर्न थोडेफार इकडे तिकडे मिक्स जरी झाले ना तरी ओळखायला खूप सोपं आहे आणि खूप छान आहे. तर आता मा पाठीमागचा भाग अजिबात काहीसुद्धा कमी जास्त करायचा नव्हता, जसा आहे तसा घ्यायचा होता. फक्त इथे मला गळ्याची जी पाठीमागचा गळा आहे तो कमी आहे, कारण हा थोडा ब्लाऊज आहे ना, जे हा बा ब्लाऊज थोडा म्हाताऱ्या माणसांचा आहे, म्हाताऱ्या म्हणजे थोडासा ओल्ड आहे त्या, तर त्यांचा होता, त्यामुळे गळा त्यांचा उंच होता. मग मी फक्त गळ्याचं माप इथं चेंज केलं आणि गळ्याचं माप आपण रेग्युलर घेतो तसंच घ्यायचं. तर आता मी दुसरे पार्ट्स कटोरी वगैरे काही चेंज करायची गरज नाही, जे आहे सेम ठेवून बघायचं कुठे बसतंय. तर हा ब्लाऊज पीस इतका छोटा होता ना, मला इतकं ॲडजस्ट करावं लागत होतं. ब्लाऊज पीस जर मोठा असेल तर खूप परफेक्ट बसतं आणि त्यात त्याला त्यात अस्तरचा असला तर चांगला असतं, पण हा विदाऊट अस्तरचा जे ब्लाऊज पीस असतात ना त्यामध्ये खरं तर खूप झिगझिग असते. म्हणजे ब्लाऊज पीस एकतरी मोठा पाहिजे मग परफेक्ट शिवता येतं, आणि ब्लाऊज पीसच कमी असला ना, कमी पडला ना, मग ते तुकडे जोडून जोडून जोडावे लागतात. तर मी कटोरीचे जिथे बघा त्यांनी टक्स दिलेला आहेत, कटोरीला कट केलेला आहे, तिथं आपल्याला एक आपल्या खडूने मार्किंग करायचं असतं आणि तिथं आपण कट करून घ्यायचं असतं, तरच आपली कटोरी व्यवस्थित लागेल. तर आता मी सगळे पॅटर्न व्यवस्थित ठेवले ब्लाऊज पीसवरती आणि खुणा करून घेतलेल्या आहेत. आता जसं आपण मार्किंग करून घेतले तसं कट करून घ्यायचं आणि कसा कपडा वाचवता येईल याकडे माझं आज पूर्णपणे लक्ष होतं, कारण माझ्याकडे ब्लाऊज पीसच इतका कमी होता की काय सांगू. आता कस्टमरला पण तसं बोलता येत नाही की तुमचा ब्लाऊज पीस कमी आहे, तर ते म्हणतात कर ना ॲडजस्ट, कर ना ॲडजस्ट म्हणतात. तर काही आता पार्ट आपण आतल्या साईडला वगैरे आपल्याकडचे जे जुने अस्तरचे वगैरे तुकडे असतात ते वापरून लावू शकतो, पण हा ब्लाऊज पीस इतका छान प्रिंटेड होता की याला एक्स्ट्राचा कुठला कपडा जॉईन केला असता तर ते चांगलं दिसलं नसतं, म्हणून मी अगदी तुकडे तुकडे जोडून जोडून हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर सगळे पार्ट व्यवस्थित करायचे, फक्त बाहीमध्ये आपल्याला थोडेसे तुकडे जोडावे लागतात जेणे बाही लांब असते. म्हाताऱ्या बायकांचे ब्लाऊज असतील तर त्यांचं कसं त्यांना लांब बाहीचे ब्लाऊज आवडतात, त्यांची पहिल्यापासूनची सवय असते. तर सगळा ब्लाऊज मी व्यवस्थित पॅटर्न आपल्याकडे जे पेपर कटिंग आहे ते ठेवायचं आहे आणि जसंच्या तसं पेपर कटिंगचं मार्किंग करायचं खडून आणि कट करून घ्यायचं, कुठेसुद्धा काहीसुद्धा चेंज करायचं नाही. चेंज फक्त एकच करायचं आहे, ती म्हणजे तुम्हाला बाहीची उंची जर लांबवायची असेल तर ही बाही जी आहे त्यांनी दिलेली ती पाच इंचची आहे, पण ह्याच्यापेक्षा लांब हवी असेल तर काही नाही, फक्त उंची वाढवायची, बाकी काहीच करायचं नाही. आणि मागचा किंवा पुढ पुढचा गळा तर जवळपास सगळ्या ब्लाऊजचा सेम असतो, सहा किंवा साडेसहा सगळ्या ब्लाऊजचा सेम गळा असतो, त्यामुळे पुढचा गळा चेंज करायची गरज नसते. फक्त पाठीमागचा गळा कुणाला डीप आवडतो, कुणाला थोडासा वरती आवडतो आणि त्यामुळे फक्त पाठीमागचा चेंज करायचा गळा एकच आपल्याला इथं माप चेंज करायचं आहे, ते म्हणजे पाठीमागचा गळा आणि बाहीची उंची कमी जास्त करायची. आता बाहीची उंची कमी जास्त करायला आपल्याला काय जास्त ह्याचं काम नाही किंवा टेन्शनचं काही नाही, फक्त उंची वाढवायची एवढंच करायचं आहे. तर ह्या बाहीच्या तुकड्यामध्ये मला इतका कपडा कमी पडला की मी दुसरे तुकडे जोडत जोडत बाही कंप्लीट केली. आणि जी क्रॉसपट्टी आहे की नाही खालची, ती मला प्रचंड आवडली. ही ही क्रॉ क्रॉसपट्टी आहे ती इतकी भारी आहे. रेडीमेड ब्लाऊजला जसे क्रॉसपट्ट्या जॉईंट असतात ना तसाच सेम ह्याचा पॅटर्न होता. मला खूप आवडली क्रॉसपट्टी आणि जोडल्यानंतरसुद्धा खूप परफेक्ट लागली. नंतर ब्लाऊजमध्ये स्टिच करताना तुम्हाला दिसेलच ते सुद्धा. तर बघा, तर दोनच क्रॉसपट्ट्या मी इथं कट केलेल्या आहेत, कारण मी सिंगल क्रॉसपट्टीचा इथं ब्लाऊज शिवत आहे. डबल क्रॉसपट्टी लावायला ब्लाऊज पीस आधीच कमी आहे, त्यामुळे डबल मी लावू नव्हती शकत. तर बघा, बाहीसुद्धा मी जेवढी मला कमी पडत होती की नाही तेवढी मी कपडा वाढवला पुढे आणि तो कपडा पुन्हा इथं मी जॉईंट केला होता मशीनवरती. बघा, अशा प्रकारे जेवढी बाही आपल्याला कमी पडते ते तुकडे तुकडे जोडून आपल्याला बाही जॉईंट करावी लागते. तर आता हा जो काही कपडा राहिलेला आहे त्यामधून आपल्याला पट्ट्या लावायच्या आहेत आणि हुकाची पट्टी, लूप पट्टी लावायची आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला कटोऱ्या जोडून घ्यायच्या आहेत. तर हा कॉटनचा ब्लाऊज पीस आहे, खूप चांगला आहे, हलका दिसतोय पण जसं जसं धुईल ना तसा तो भरून येतो. तर सगळ्यात आधी कटोरीचे भाग जे आहेत ते समोरासमोर ठेवायचा, समोरासमोर ठेवायचा म्हणजे राईट लेफ्ट असा व्यवस्थित ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला कटोऱ्या जोडायच्या आहेत. तर कटोऱ्यासुद्धा समोरासमोर पहिल्यांदा ठेवून घ्यायचा की कुठल्या भागाची कुठली कटोरी आहे चेक करायचं. हे छोटे छोटे गोष्टी तुम्ही चेक केल्या ना तुमचा ब्लाऊज चुकणं शक्यच नाही, चुकणारच नाही. एकदा दोनदा जरी चुकला तरी नंतर आपल्याला आपली चूक समजते आणि पुन्हा परफेक्ट येतं. तर मी इथं कटोरी जोडून घेते आणि कटोरी जोडताना डबल शिलाई द्यायची जेणेकरून आपली कट कटोरी निघणार नाही.
जाम राहील, त्यासाठी डबल शिलाई द्यायची. बघा पहिल्यांदा एकदा मी कटोरी जॉईंट करून घेतली, नंतर त्याच शिलाईवरून पुन्हा एकदा शिलाई देते, कारण ब्लाऊज पीस सिंगल आहे, बिना अस्तरचा आहे, त्यामुळे कटोरी जाम बसायला पाहिजे. तर बघा कसली मस्त अशी कटोरी इथं जॉईंट झालेली आहे. तर आता त्यांनी जे टक्स पॉईंट दिले होते तिथं आपण कैचीने कट केला होता तो पॉईंट आणि तो व्यवस्थित असा तिरकस घ्यायचा. बघा व्यवस्थित तिरकस ठेवायचा आणि आपल्याला त्यांनी तिथं दिलेलं आहे की अडीच इंचावरती तुम्ही कटोरीचा टक्स द्या. सो अडीच इंच आपल्याला इथं मोजून घ्यावं लागेल की कुठपर्यंत आपलं उंची अडीच इंच भरते. जिथं अडीच इंच बसेल तिथून आपल्याला खालचे जे पॉईंट आहेत, खालचे पॉईंट आपण कट करून ऑलरेडी घेतलेले होते, त्या तसे ते जॉईंट करायचे आहेत. आपल्याला इथं कुठलंही एक्स्ट्राचं माप घ्यायचं नाही. त्यांनी जिथे आपल्याला कट करायची गरज आहे तिथे त्यांनी स्पष्ट खुणा केलेल्या आहेत की इथे कट करा, इथे लांबवा, सगळं. अक्षरशः पाठीमागच्या टक्सचा सुद्धा त्यांनी उंचीचा पॉईंट तिथे दिलेला आहे पेपर कटिंगवरती, त्यामुळे मला तरी हे खूप जास्त आवडलं. तर आता मी दुसरीसुद्धा कटोरी सेम ह्याच पद्धतीने जॉईंट करून घेते. बघा व्यवस्थित आता कटोऱ्या ह्या जॉईंट झालेल्या आहेत. तर आता आपल्याला द्या क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर बघा जो क्रॉसपट्टीचा मोठा भाग आहे तो आपल्याला अलीकडच्या साईडला येतो आणि जो छोटा पार्ट आहे तो पलीकडच्या साईडला येतो. तर आता इथं व्यवस्थित कटोरी जॉईंट करून घेऊयात. तर बघा अगदी हलक्या हाताने कटोरी जोडायची, काही कुठे ओढाओढी करायची नाही, हलक्या हाताने जोडायचा म्हणजे ब्लाऊजचं फिनिशिंग चुकणार नाही आणि ब्लाऊज दिसायला पण छान दिसतो. तर आता मी ह्या अशाच पद्धतीने दुसरी कटोरीसुद्धा व्यवस्थित जॉईन करून घेतली. तर बघा ह्याचा इतकं छान मला कटोरीचा लुक आणि टक्ससुद्धा इतकं मस्त आलेलं आहे की नाही, खूप छान वाटत होता. तर आता मी दोन्ही कटोऱ्या जोडून घेतल्या. आता कटोऱ्या जोडल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा हुकाच्या पट्ट्या लावायच्या आहेत, हुक पट्टी आणि लूप पट्टी. तर त्याच ब्लाऊज पीसमधून मी तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या डबल फोल्ड केलेल्या आहेत. एका साईडून शिलाई द्यायची गरज नाही. खूप जण दाखवतात एका साईडनं शिलाई द्या आणि नंतर जोडा, तर काही गरज नाही. डबल करायची पट्टी आणि आपल्याला शिलाई द्यायची आणि नंतर याच्यावरती एक दाब शिलाई द्यायची, म्हणजे आपलं फिनिशिंग चांगलं दिसेल. तर बघा अशा प्रकारेच मी ब्लाऊज शिवते आणि डबल पट्टी लावल्यामुळे ब्लाऊजसुद्धा मजबूत होतो, हुकाची पट्टीसुद्धा मजबूत बसते. तर बघा दाब शिलाई दिल्याच्या नंतर अजून एक आपल्याला कडेने शिलाई द्यायची आहे, नंतर मधून एक शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपली हुकाची पट्टी आहे ती हलली नाही पाहिजे अशा प्रकारे. तर बघा व्यवस्थित आपली इथं हुकाची पट्टी लावून तयार झालेली आहे. आता आपल्याला लूप पट्टी लावायची आहे. तर सगळ्यात आधी ब्लाऊजच्या कटोऱ्या जोडल्यानंतर क्रॉस पट्टी जोडल्यानंतर हुकाची पट्टी आणि लूपची पट्टी लावून घ्यायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला कमरेच्या साईडला पट्टी लावायची आहे. आधी कमरेच्या साईडची पट्टी लावून घ्यायची नाही, मग काय होतं फिनिशिंग आपलं बरोबर वाटत नाही, दिसत पण नाही. तर आता माझ्या इथं दोन्ही पट्ट्या लावून होत आहेत. तर बघा हुकाची पट्टीसुद्धा मी व्यवस्थित लावून घेतली आणि तेवढीच आहे, तीन तीन इंच उंचीच्या ह्या पट्ट्या आहेत रुंदीच्या, सॉरी, आणि उंची तुमची तर सेमच असते. तर तीन इंच रुंदीच्या ह्या मी पट्ट्या कट करून घेतल्या होत्या बघा व्यवस्थित. आणि आता मधून एक आपल्याला शिलाई द्यायची आहे आणि मग पुढच्या साईडला आपल्याला त्याला लूप तयार करायचे असतात हुक लावण्यासाठी, तर ते नंतर करायचे. तर आता काय करायचं आपल्याला खालच्या साईडने बघा, तर माझ्याकडे कपडाच नव्हता त्यामुळे पट्टी लावायचा विषयच आला नाही. मग मी काय करत, तोच कपडा जो क्रॉस पट्टीचा होता तो थोडा फोल्ड केला, कारण ज्या ज्या मापाचा ब्लाऊज होता त्या मापाच्या ब्लाऊजची उंची होती साडेतेरा इंच आणि ह्या ह्याची उंची जास्त बसत होती, पण चौदा इंच उंची होती, तर बरोबर परफेक्ट येत होतं. जर मी पलटी केला, पट्टी न लावता फक्त फोल्ड केला तरी, तर म्हणून मग मी ही खालच्या साईडनं डबल फोल्ड करते. तर मी नंतर ह्याला हात शिलाई करणार आहे, पण आता चालूला फक्त मी डबल फोल्ड करून पट्टी जॉईंट जशी आपण करतो तशी करणार आहे. पण कपडा असेल तर पट्टीच जॉईंट करा, पट्टीने चांगलं मजबूत दिसतं. तर माझ्याकडे काय कप कपडा शिल्लकच नव्हता ब्लाऊज पीसमध्ये, त्यामुळे तडजोड करावी लागते ज्यावेळी आपल्याकडे कपडा शिल्लक राहत नाही ब्लाऊज पीसचा. तर बघा अशा प्रकारे मी फोल्ड करून पट्टी जॉईंट करून घेतली. आता ह्याला नंतर हात शिलाई द्यायची आणि एक कडेने खालच्या साईडला सुद्धा शिलाई द्यायची, म्हणजे फिनिशिंग चांगलं दिसेल. तर बघा व्यवस्थित अशी आपली पट्टी लावून झाली. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम त्याच पद्धतीने पहिल्यांदा एक फोल्ड करायचं, पुन्हा डबल फोल्ड करायचं. तर चेक करत बसायची गरज नाही की तुमची उंची कमी पडते का जास्त पडते, बरोबरच आहे. हे पेपर जे कटिंग आहेत ना ते अगदी परफेक्ट आहेत, थोडंसुद्धा ह्याचं माप कमी जास्त होणार नाही. तुम्ही कसं जरी स्टिच केलं तरी तुमचा शेवटचा जो पॉईंट फिनिशिंगचा आहे तो अगदीच क्लिअर येणार आहे, त्यामुळे एवढं लक्ष देत बसायची गरज नाही. तर दोन्हीकडे मी पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, नंतर मी याला हात शिलाई करणार आहे. तर आता पाठीमागच्या भागाचे सुद्धा सेम त्याच पद्धतीने मी डबल फोल्ड करणार आहे खालच्या साईडनं. तर पट्टी लावायची मी जसं सांगितलं तसं मला इथे गरज वाटत नाही आहे, कारण ब्लाऊज पीसचा कपडासुद्धा कॉटनचा होता आणि आपल्याकडे कपडासुद्धा शिल्लक नव्हता. तर मी मग टक्ससुद्धा दिले मागच्या साईडला आणि आता मला हे बघा व्यवस्थित असं टक्स द्यायचे आहेत. तर टक्सचा पॉईंट आपल्या ह्याच्यानुसार घ्यायचा. जर बाई थोडंसं जाड बाईचा ब्लाऊज असेल ना तर टक्स थोडासा बारका घ्यायचा, म्हणजे तो फिटिंगला बरोबर बसतो ब्लाऊज. तसं तर आपण चार साडेचार इंचाचा टक्स देतो, पण जर जाड बाई असेल तर थोडा छोटा म्हणजे तीन साडेतीन इंच उंचीचा टक्स आपल्याला इथं द्यायचा असतो. त्यानंतर शोल्डर जोडायचे. तर सगळ्यात आधी शोल्डर जोडायचे आणि नंतरच पूर्ण ब्लाऊजला पायपिंग किंवा किंवा पट्टी, जे दोन्ही तुम्ही दोन्हीपैकी काय करणार असाल ते नंतर करायचं. तर आता मी दोन्ही शोल्डर जोडणार आहे आणि नंतर ब्लाऊजला पट्टी आणि बाह्या जोडून घेणार आहे. तर मी पट्टी लावायची. आता मापाचा ब्लाऊज जसा असेल तसा आपल्याला शिवायचा असतो. पायपिंग जर असेल तर आपण पायपिंग करायची. मापाच्या ब्लाऊजला जिथे पट्टी होती त्यामुळे मी सुद्धा इथं पट्टी लावून घेतली आणि बाह्या पण जोडून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला फिटिंग द्यायची आहे. तर मापाचा जो ब्लाऊज आहे त्यानुसार आपल्याला इथं फिटिंगचे पॉईंट द्यायचे आहेत.
तर कमरेच्या साईडनं होतं साडेआठ इंच आणि छातीचा पार्ट होता नऊ इंच. बघा मोजून घ्यायचं क्लिअर, म्हणजे फिटिंगला चुकणारच नाही. पुन्हा तुम्हाला फिटिंग करा, ढिल्लं करा, हे करत बसायची, तडजोड करत बसायची गरज लागत नाही जर आधीच क्लिअर ब्लाऊज फिटिंग केला तर. तर आता हा ब्लाऊज शिवल्यानंतर पुन्हा कस्टमर रिटर्न येणारच नाही की ढिल्ला झाला आहे किंवा फिटिंग झाला आहे. ह्यासाठी अशी मापं घेतल्यानंतर आता जर कोणी तुम्हाला मापाचा ब्लाऊज दिलाच नाही तर त्यावेळेस आपल्याला ते करावं लागतं. पण सहजासहजी तर मापाचा ब्लाऊज द्या तरच मी ब्लाऊज शिवते असं म्हणायचं, म्हणजे आपला ब्लाऊज परफेक्ट तयार होतं. तर मी सगळी इथं मापं टाकली, छातीचा पार्ट, नंतर दंडघेर पण टाकला आणि जिथे आता आपली मापं आलेली आहे, जशी आपण मार्किंग केलेली आहे ती बघा, असा असं तिरकस लाईनमध्ये हे सगळे पॉईंट एकामेकाला जॉईंट करायचे. पट्टीच्या सहाय्याने केलं तर जास्त चांगलं आहे. बघा मुंडासुद्धा चेक करायचा की मुंडा आपला क्लिअर आहे का नाही, तर काखेमध्ये नंतर ब्लाऊज फिटिंग होतो आणि पुन्हा ते उकलत बसावं लागतं त्यासाठी. तर बघा अगदी परफेक्ट अशी मार्किंग आलेली आहे. आता ह्या मार्किंगवरूनच आपल्याला ब्लाऊज फिट करून घ्यायचा. तर ब्लाऊज मी फिटिंग करून घेतला. कटोऱ्या बघा एकदम मस्त आणि क्रॉस पट्टी, अमेझिंग क्रॉस पट्टी आलेली आहे ह्या ब्लाऊजची, खूप मस्त मला वाटली. आणि गळ्याचं फिनिशिंगसुद्धा बघा एकदम प्रॉपर असे गळे आहेत. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काकेमध्ये आपले जे वर खाली होतं ते बिलकुल वर खाली झालं नाही, इतका पार्ट सेम येणं पॉसिबल नाही ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो. पण हे रेडीमेड पेपर कटिंग असल्यामुळं अगदीच क्लिअर आले, थोडासुद्धा ब्लाऊज चुकलेला नाही आहे.
तर बघा आत्ताच तुम्ही बघितलं ह्या ब्लाऊजचं फिनिशिंग वगैरे सगळं बघितलं. आपण हा जे पॅटर्न घेतलेला आहे त्या पॅटर्नवरून शिवलं ते सुद्धा तुम्ही पाहिलं. तर ह्याचं फिनिशिंग अमेझिंग, माझ्या आत्तापर्यंत मी जेवढे पण कटोरी ब्लाऊज शिवलेले आहेत ना सगळ्यात चांगलं फिनिशिंग आलेलं आहे. बघा एवढूसा एक केससुद्धा हा काकेतला जो पार्ट आहे ना एक केससुद्धा वर खाली गेलेला नाही. बघा मी अगदी झूम करून दाखवते. ही जी पट्टी तुम्हाला दिसत आहे साईडनं जी बाहीमध्ये कमी पडल्यानंतर आपल्याला जॉईंट कपडा करावा लागतो, कारण मोठ्या बाह्या असतील ना तर आपल्याला ब्लाऊज पीस कमी पडतो, तर त्यासाठी. पण हा जो पार्ट आहे हितला एक किंचितसा एक केस सुद्धा खाली की वर गेलेला नाही आहे. आणि अजून महत्त्वाचं तुम्हाला दाखवते यातला पार्ट जो मी शिवताना तर सांगितलाच होता, पण बघा कटोरी इतकी अमेझिंग कटोरी याची बसलेली आहे. आणि महत्त्वाचं ह्याची क्रॉस पट्टी बघा, ह्याची क्रॉस पट्टी जशी असायला हवी एक्झॅक्ट तशीच्या तशी ह्याची क्रॉस पट्टी ह्या ब्लाऊजची आलेली आहे. आणि महत्त्वाचं ह्याचं फिनिशिंग अमेझिंग फिनिशिंग आणि इतकं छान आहे ना, खूप म्हणजे खूप मला हा ब्लाऊज शिवल्यानंतर आवडलेला आहे. बघा आता याची कटोरी इतकी छान बसत आहे ना, खूप म्हणजे खूप मस्त. माझ्या आत्तापर्यंत शिवलेल्या ब्लाऊजमध्ये सगळ्यात परफेक्ट हा कटोरी ब्लाऊज आहे, त्यासाठीच मी हे पॅटर्न घेतले होते. तुम्ही सुद्धा पॅटर्न अजून घेतले नसतील तर लिंक कम्युनिटी पोस्टमध्ये आहे. तुम्ही याला घ्यायला लावून मला काय सुद्धा मिळणार नसतंय, पण तुमचा फायदा व्हावा एवढंच मला यातून वाटतंय. सो तुम्ही न नसेल घेतलं ना तर नक्की घ्या आणि परचेस करा. खूप छान आहे, स्वस्त पण आहे. अगदी सगळ्या साईज तुम्हाला तिथे अवेलेबल असतात. त्यामुळे तर माझा हा ब्लाऊज खरंच खूप छान रेडी झालेला आहे आणि विदाऊट अस्तरचा, अस्तर नाही आहे ह्याला तरीसुद्धा इतका छान दिसत आहे. अस्तरचा असता तर अजूनच छान फिनिशिंग आलं असतं. ह्यामध्ये मला खूप जागेवरती कपडा कमी पडला, त्यामुळे मला कपड्याला जॉईंट देत जॉईंट देत ब्लाऊज कंप्लीट करावा लागला होता. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.